नमस्कार, मी Sarika Patil तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी, जी कडू होणार नाही व बिना पाण्याची आपण इथे करणार आहे. पाणी वापरायचं नाही. ही कारली मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. पाण्याचा एक थेंबही लावायचा नाही या कारल्याला. अशी बारीक चिरून घ्यायची कारली. तुम्हाला दाखवते मी कशी चिरून घेणार आहे ते. हे अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायची कारली आपण. बारीक चिरल्याने काय होतं, कारलं आपलं पटकन शिजलं जातं व मुलंही आवर्जून कारलं खातात. तुम्ही अशा प्रकारे कारलं केलं ना अजिबात कडू होणार नाही. इथं मी अशा प्रकारे चारही कारली शिजवून घेतलेली आहेत. ही पाव किलो कारले आहेत. इथं मी एक कांदा वापरणार आहे. हा कांदा पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे एक टमॅटो मी घेतलेला आहे, तेही बारीक बारीक चिरून घ्यायचं. टमॅटोने कारल्याचा कडवटपणा जातो. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चिंच आणि गूळ हे थोडंसं मी भिजत घालणार आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आपलं कारलं एवढ्या पाण्यातच शिजणार आहे. इथं आता थोडंसंच तेल घालणार आहे. मी डायरेक्ट फोडणी टाकणार नाही. कारला आधी छानपैकी भाजून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून कारल्याची भाजी अशा प्रकारे केलीत ना अजिबात कडवट होत नाही. कारलं हे आरोग्यदायी आहे. कारल्याची भाजी कडवट होते म्हणून शक्यतो करून खाण्यासाठी सगळेजण टाळतात, पण शक्यतो करून असे कारले केल्याने अजिबात कडवट होत नाही. ते पांढरे कारले पण असतात, तेही खूप छान होतात अशा प्रकारे केल्यावर. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ थोडंसंच टाकायचं आहे, कारण की आपण थोडंसं भाजीला पण परत घालणार आहे फोडणी देताना. आता थोडंसं आपण हे असं कारलं परतून झाकून ठेवणार आहे. याला चांगलं अर्धं कच्चं ह्याला ओपलून घेणार आहे आपण आता कारलं हे. हे आता असा प्रकारे मी झाकून ठेवलेलं आहे कारलं हे. हे बघू शकताय आपलं कारलं असं अर्धं कच्चं शिजलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, अर्धं शिजलेलं आहे. असं केल्याने काय होतं, या कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो आणि कारला अजिबात कडू होत नाही. आता हे कारलं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये आता आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी इथं फक्त जिरे वापरलेले आहेत.
1 चमचा मी जिरे टाकलेले आहे त्यात. आता यामध्येच आपण कांदा भाजून घेणार आहे. कांदा चांगला भाजत आला की यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहे. बघू शकताय कांद्याला आपला कलर किती छान आलेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया यामध्ये. टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचं. यामध्ये थोडंसं आता आपण लसूण खोबरं, थोडीशी हळद टाकणार आहे. मी तर 1 ते 1.5 चमचा हळद टाकलेला आहे. इथे आता थोडासा 1 चमचा मीठ टाकलेला आहे मी. यामध्येच आता आपण लसूण खोबरं आहे हे टाकलेलं आहे. याने चव खूप छान येते. खोबरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तरी चालेल. आपली ही भाजी सुकी होते, खूप छान होते. इथे मी धने पावडर टाकलेले आहे 1 चमचा. यामध्ये आता तिखट आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. हे तिखट मी इथे 2 चमचे वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही एवढे टाकू शकताय व कमी तिखट खात असाल तर 1 चमचा चालेल. यामध्ये आता आपण कारलं टाकणार आहे. कारलं छान असं परतून घ्यायचं आहे पूर्णपणे. यामध्ये पाणी बिलकुल वापरलेलं नाही, बघू शकताय तुम्ही कारल्यामध्ये. आता हे आपण छानपैकी परतून घेतलेलं आहे कारलं. यामध्येच आता आपण जे चिंच आणि गूळ होता तो टाकणार आहोत. यामधलं एवढंसंच पाणी घालणार आहे आपण. चिंच गूळ घातल्याने काय होतं, कारल्याला एक वेगळीच टेस्ट येते. एवढ्या पाण्यामध्ये आपलं आता कारलं छानपैकी शिजलं जाईल. यामध्येच थोडासा आता आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. ही कारल्याची भाजी मुलंसुद्धा आवडीनं खातील अशी ही भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा.
इथे पाहू शकताय आपलं कारलं किती छान झालेलं आहे. आता थोडंसं मी झाकून ठेवणार आहे. 5 ते 5 मिनटं लागतील आता शिजण्यासाठी कारलं. हे बघू शकताय आपलं कारलं आता छानपैकी शिजलेलं आहे. हे मी उलतानाच्या साहाय्याने बघितलेलं आहे शिजलेलं, मस्त असं शिजले. आता लास्टला आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. आपलं मस्तपैकी कारलं तयार आहे. हे पाहू शकताय कारल्याला कलर किती मस्त आलेला आहे व कारल्याची आपली सुकी भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.